कुंभमेळा दर एक तपाला पवित्र नद्यांच्या काठावर कुंभमेळा भरला जातो आणि या कुंभमेळा म्हणजे या धार्मिक उत्सवामध्ये जी मानवाच्या हातून जी पूर्वकर्म पापकर्म घडलेली आहेत ती धुतली जातात, असा एक धार्मिक समज पूर्वापार चालत आलेला आहे. आणि हल्ली देशाचे पंतप्रधान असतील, देशाचे गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, हिरो हिरोईन असतील, रोजच्या वर्तमानपत्रामध्ये प्रयागराजच्या कुंभमेळ्यामध्ये कुणी स्नान केलं, आत्ता हल्ली नाही का आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे चित्र टीव्हीवरही झळकलं, वर्तमानपत्रामध्येही आपण पाहिले असतील. म्हणजे हल्ली मार्केटिंग या कुंभमेळ्याचं जास्त झाल्यामुळं लोकांच्या मनामध्ये आपलीही जी काही पूर्वकर्म किंवा आपल्याला जे अपयश येत आहे, आपली जी पापं आहेत ती कमी होतील या भोळ्या भाबड्या आशेतून प्रचंड संख्येनं लोक, सर्वसामान्य गोरगरीब वर्ग हा प्रयागराजला निघालेला. आता गेला महिना दीड महिन्यापासून प्रचंड संख्येनं तिथं गर्दी आहे. तो कशी बशी वाट काढत रेल्वे फलाटावर जातो आणि गर्दीमध्ये चेंगरून मरतोय, तरी तो फ्लो म्हणजे जाण्याची जी उर्मी आहे त्याची ती कमी होत नाही आहे. तो तिथूनही जातो, नदीच्या काठावर, गंगा नदीच्या काठावर येतोय, तिथंही आग लागते आहे, आगीच्या झळा त्याला बसतायत, त्याही तो पाप कर्म धुतलं जाणार आहे या आशेनं तो तिथेही झळा सोसतोच, परंतु तिथे होणाऱ्या चेंगराचेंगरीतही असंख्य जीव तिथे जातात, पण तरीही तो ही स्वतःची पापकर्म जी त्याला वाटतं की ती धुतली जाणार आहेत, गंगा नदीमध्ये मी स्नान केलं की मी अगदी पवित्र होणार आहे, ही त्याची उर्मी एवढं दिव्य पार करून गोरगरीब तिथपर्यंत पोहोचतात. आणि ज्या वेळेस ते गंगा नदीमध्ये स्नान करतात, पवित्र जल घेऊन आचमन करतात, त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये जो आध्यात्मिक भाव असतो, जी धार्मिक भावना असते, ती उच्च पराकोटीची असते. परंतु ज्यावेळी त्याला हे माहिती होईल की हे जे नेते मंडळी, देशाचे पंतप्रधान ज्या पाण्यामध्ये स्नान करतात, ते आपण करतो तेच पवित्र जल आहे का? ते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ त्यांनी जिथे जिथे स्नान केलं, जिथे आंघोळ केली पवित्र जलाने, ते गंगेचं तेच पाणी आहे का? का देवेंद्र फडणवीसांनी जिथे डुबकी मारली ते पाणी हेच आहे का? राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळानं अतिशय धक्कादायक माहिती दिलेली आहे.
आणि ती म्हणजे जे प्रयागराजच्या तिथे संगमावर जे जल आहे, जे पवित्र पाणी आहे, पवित्र जल आहे, त्याच्यामध्ये मानवी विष्ठेचे अंश नव्हे तर त्यामध्ये फिकल कोलिफॉर्म नावाचे जीवाणू, म्हणजे जे केवळ विष्ठेमध्ये आणि मलमूत्रामध्ये, म्हणजे मलमूत्रामध्ये दिसून येतात, ते आढळून आलेले आहेत. आणि म्हणजे यावर त्यांचं तर म्हणणं असं आलं राष्ट्रीय प्रदूषण मंडळाचं की हे पाणी स्नानासाठी योग्य नाही. मग आचमन तर दूरचीच गोष्ट आहे. म्हणजे जर मलमूत्रानं युक्त असं जल तिथं जर तुम्ही त्या मलमूत्राच्या पाण्यानं आपण पवित्र होऊ असं जर आपल्याला वाटत असेल आणि आपल्याला जर ते माहीत नसेल तर मग मात्र आपल्या धार्मिक भावनेशी खेळ खेळणारे देशाचे सर्वोच्च नेते असतील, म्हणजे जे हर हर गंगे नमो गंगे म्हणतात, गंगेची आरती करतात, सर्वसामान्यांनी तिथपर्यंत यावं अशा पद्धतीची धार्मिक वातावरण निर्मिती करतात. यामध्ये नेते, हिरो हिरोईन, राजकारणी ही सर्व मंडळी आहेत. त्यांना एवढं दिव्य पार करावं लागत नाही तिथे पवित्र स्नान करण्यासाठी, आणि ते अशा विष्ठायुक्त पाण्यामध्ये सुद्धा स्नान करणारच नाही आहे. मग जर सर्वसामान्य लोकांना विष्ठा मलमूत्रयुक्त जलाने पवित्र समजून ते जर स्नान करत असतील तर या धार्मिक भावनेशी या राजकारण्यांनी मांडलेला खेळ आणि हे ते ज्या गंगेमध्ये डुबकी मारायला जात आहेत, जिथे स्नान करतायत, गंगा या अशा लोकांची खरोखर पाप धुणार आहे काय? जी सर्वसामान्य लोकांच्या धार्मिक भावनेशी खेळतात अशांची पाप गंगा नदी धुवू शकते, धुणार आहे. आणि यामध्ये राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळानं जे काही सांगितलं याला उत्तर प्रदेश प्रदूषण नियंत्रण मंडळानं चुकीचं ठरवलंय. वाराणसीचे वकील सौरभ तिवारी नावाचे, त्यांनी राष्ट्रीय हरित लवादामध्ये तक्रार दाखल केली आणि ते जल जे पवित्र म्हणतो आपण ते पिण्यायोग्यच नाही तर ते स्नानासाठी सुद्धा योग्य नाही असं सांगितलंय, म्हणजे अशी तक्रार केली आहे. आणि त्यावर या राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळानं म्हणजे राष्ट्रीय हरित लवादामध्ये जी तक्रार आहे, जी केस चालू आहे, त्यामध्ये ही बाब उघड झालेली आहे.
मग जर जो पाणी आहे त्या पाण्याचा BOD म्हटलं जातं, पाणी शुद्ध किंवा अशुद्ध जे ठरवलं जातं, म्हणजे बायोकेमिकल ऑक्सिजन डिमांड पाण्याची जर जास्त असेल तर ते पाणी स्नानयोग्य नसतं. म्हणजे हा BOD जास्त आहे असं हरित लवादानं सांगितलंय आणि याचे फटकारे त्यांनी उत्तर प्रदेश प्रदूषण नियंत्रण मंडळाला सुद्धा लगावले. त्यांनी म्हटले की तुम्ही जी माहिती दिली आहे, जे संडासचे विष्ठेचे अंश पाण्यामध्ये किती आहेत, पाण्याची ऑक्सिजनची लेवल किती आहे, ही तुम्ही अजिबात माहिती दिलेली नाही. तपशील दिला एक साधा, पण जी वैज्ञानिक जी माहिती आहे, तथ्यावर आधारित माहिती आहे, ती तुम्ही पुरवलेली नाही. यावर आता योगी आदित्यनाथ म्हणतायत की पाणी अतिशय पवित्र आहे, शुद्ध आहे, चांगलं आहे, परंतु तिथे रोज 50 लाख ते 1 कोटी लोक आहेत. त्यांचा जर विचार केला तर तिथे दररोज 16 दशलक्ष लिटर मलमूत्राची निर्मिती होते आहे आणि 240 दशलक्ष लिटर हे सांडपाणी तयार होत आहे. मग हे जे एवढं प्रचंड होणारं प्रदूषण जर त्या गंगा नदीमध्ये असेल, तिथे जाणार असेल, तर मग खरं सांगा बरं की ही धार्मिक भावनेखाली प्रचंड गर्दी जी की राजकारणामध्ये राजकारणासाठी भरवली जाते का आध्यात्मिक पुण्य मिळावं म्हणून भरवली जाते? सर्वसामान्य गोरगरीब तिथं आध्यात्मिक भावनेतून जातो, पण सरकारचा हेतू मात्र काय आहे? सरकारचा हेतू म्हणजे नरेंद्र मोदी हे फार मोठे धार्मिक नेते आहेत, योगी आदित्यनाथ एवढा महान असा ऋषीमुनी जन्माला आलेला नाही, देवेंद्र फडणवीसांसारखं चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व या जगामध्येच आढळून येणार नाही. म्हणजे सरकारची आणि सरकारी नेत्यांची प्रतिमा उजळण्याकरिता या महाकुंभाचा वापर सरकार करतंय आणि त्या सोबतीलाच त्यांची तिजोरी काही हजार कोटी भरले, खर्च केला की काही लाख कोटी रुपयामध्ये ते महसूल गोळा करतायत. म्हणजे अक्षरशः गोरगरिबांसाठी जे अध्यात्म आहे हा सरकारसाठी आणि या राजकीय नेत्यांसाठी व्यापार आहे, हे आपण सर्वसामान्य माणसानं पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. आणि जर सर्वसामान्य माणसाला जर तिथं स्नान करण्याकरता आचमन करण्याकरता जे पाणी मिळतंय त्यामध्ये मलमूत्र विष्ठा असेल तर मग सर्वसामान्य गोरगरीब लोकांच्या धार्मिक भावनेशी, आध्यात्मिक जी त्यांची आस्था आहे त्याचा खेळ करणं आणि या खेळ करून हे खेळ करणं म्हणजे पाप कर्म करणं, म्हणजे या सरकारनं, नेत्यांनी जे पापकर्म खरंच गोरगरिबांना अशा पद्धतीच्या जाण्या येण्याची साधनं नाही आहेत, त्या सुविधा पुन्हा पुरवणे, तिथं गेल्यानंतर राहण्यायोग्य सुविधा न देणे, चेंगराचेंगरीमध्ये मरणे, मरण्यानंतर त्यांना ते सुद्धा सौभाग्य जेसीबीने पार ढकलण्याची वेळ येणे, म्हणजे गोरगरिबांच्या वाट्याला जे जल तेही मानवी मलमूत्राविष्ठा अशा पद्धतीचं येणे, हे जे काही हेळसांड आहे ना आध्यात्मिकतेशी गोरगरिबांच्या जो सरकार म्हणून जे खेळ केला जातो आणि जे पाप केलं जातं ते पाप खरंच या लोकांचं गंगा नदीमध्ये डुबकी मारल्यानं त्या गंगा नदीच्या पवित्र जलानं धुतलं जाईल काय? आपल्याला काय वाटतं? जरूर कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय श्रीराम.